तुमच्या अ, गट शेती आणि त्या अंतर्गत तुम्ही जे काही प्रकल्प सुरू केले, हे प्रकल्प उभारताना तुम्हाला खूप अडचणी आल्या असतील. त्या अडचणी कोणत्या आणि तुम्ही त्यावर कशा पद्धतीने मात केली?
आता अडचणी म्हणजे पहिली अडचण अशी होती की जेव्हा शेतकऱ्यांना सांगितलं की या गटशेतीमध्ये आपल्याला साधारण आमचा तो दोन कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट आपल्याला मंजूर होऊ शकतो, त्याच्यामध्ये साठ टक्के अनुदान हे शासन सरळ देणार होतं आणि तरीसुद्धा चाळीस टक्के भागभांडवल किंवा ते त्याच्यात वीस टक्के लोन आणि वीस टक्के शेतकऱ्यांचा हिस्सा, हे सगळ्या हा जो आर्थिक भाग होता हा सुरुवातीला बराच अडचणीचा वाटला. पण ज्यावेळी सगळा प्रकल्प समजावून सांगितला आणि त्याचे फायदे त्यांना लक्षात आले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो माझ्यावर विश्वास होता त्यांचा की आपण जे काही भागभांडवलासाठी शेअरसाठी पैसे टाकू हे कुठेही जाणार नाही, त्याचं एक निश्चिती त्यांना शाश्वती होती. म्हणून आम्हाला त्या बाबतीत सुरुवातीला थोडंसं वेळ लागला, पण एकदा काही शेतकरी तयार झाल्यानंतर मग बाकीचे झाले. तर गटशेतीसाठी फक्त वीस शेतकऱ्यांची मर्यादा होती, पण आमच्या ह्या सगळ्या बॅकग्राऊंडमुळे आमचे पहिल्याच वर्षी सत्तर शेतकऱ्यांनी आम्हाला जिथं तीस लाखाची गरज होती तर आम्हाला चाळीस लाख रुपये आमचे जमा झाले. त्याच्यामुळे अगदी फक्त सुरुवातीला थोडी अडचण आली, पण जेव्हा त्यांना सगळा प्रकल्प समजून सांगितला आणि पुढेही येऊ घातलेल्या योजनांचा मग एकदा जर आपण हा प्रोजेक्ट चांगला यशस्वी केला, ऑलरेडी पाणलोट क्षेत्र विकासाच्या कामामुळे आपल्या गावाचं नाव सगळीकडे चांगलं आहे, एक विश्वासार्हता आहे, त्याच्यामुळे शासकीय पातळीवरही आपल्याला चांगली मदत मिळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना पटवून दिल्यात. आणि प्रत्यक्ष कामही सुरू झाल्यानंतर मग अनेक सभा सभासद व्हायला शेतकरी स्वतःहून पुढे आलेत.